नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष किंवा देशातले जे पत्रकार, राजकीय पत्रकार, राजकीय विश्लेषक निवडणुकीकडे बघतायत, त्या अशा सगळ्यांचं लक्ष हे सध्या बारामती या लोकसभा मतदारसंघाकडे लागलेलं आहे. आणि तिथे नेहमी ब्रेकिंग न्यूज येत असतात, हे त्यांना भेटले, ते यांना भेटले, मग हे तिकडे गेले, ते सांत्वनाला गेले, ते आणखीन कशाला गेले, ते चहा प्यायला गेले, 40 वर्षाच्या चुका दुरुस्त करायला गेले, हे सगळं आपण ऐकत असतो. या सगळ्या गडबडीत मध्यंतरी अचानक एक दीड महिन्यापूर्वी काकांच्या पुतण्याचे पुतणे म्हणजे अजितदादांच्या धाकट्या भावाचे चिरंजीव युगेंद्र पवार हे अचानक बारामतीतल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात, म्हणजे शरद पवार यांच्या गटाचं जे कार्यालय होतं तिथे जाऊन पोहोचले आणि त्यांनी या संकट काळामध्ये आपण आजोबांच्या बरोबर असलो पाहिजे अशी सुरुवात करून दिली होती. आणि तिथून ॲक्च्युली प्रत्यक्षात युगेंद्र पवार हे राष्ट्रवादीच्या कार्यालयात गेल्यापासून पवार परिवार हा हळूहळू करून अजितदादांच्या विरोधात सगळा परिवार उभा करायचा हे डावपेच शरद पवारांनी खेळायला सुरुवात केली, याची ती चाहूल होती. आणि होत होत कुठपर्यंत आलं की एक दिवस शेवटी अजितदादांचे धाकटे बंधू हे आपल्या पत्नीसह बारामतीकरांचं मूळ गाव ज्याला म्हटलं जातं काटेवाडी, त्याच्या मंदिरात किंवा ग्रामपंचायतीत जाऊन पोहोचले आणि आपल्या थोरल्या भावाला नालायक माणूस म्हणण्यापर्यंत त्यांनी मजल मारली. हे सगळं बघितल्यानंतर थोरले पवार किंवा कुटुंब प्रमुख पवार आणि त्यांची लाडकी कन्या सुप्रियाताई हे किती आपल्या बालेकिल्ल्यात हादरून गेलेले आहेत त्याचा अंदाज सगळ्यांनाच हळूहळू करत आला. जे मराठी माध्यमसुद्धा बिचकत बाचकत बोलत होते त्यांनासुद्धा हळूहळू करत बारामती म्हणजे अर्थात शरद पवार आणि त्यांची कन्या संकटात आहे हे सांगण्याची आणि कबूल करण्याची वेळ आली. अगदी आरामात निवडून येतील हा विषय मागे पडलाय, केव्हाचाच मागे पडलाय.
पण हे सगळं घडत असताना अगदी आपल्या भावाने शिवीगाळी केल्यासारखा नालायक माणूस असा शब्द आपल्यासाठी वापरला असतानाही उपमुख्यमंत्री असलेले आणि ज्यांना फटकळ म्हणून ओळखलं जातं अशा अजितदादा पवारांनी संयम राखून दाखवला. एक चकार शब्दसुद्धा काकांच्या विरोधात किंवा आपल्या भाऊबंधांच्या विरोधात बोलून दाखवलेला नव्हता. ते अजितदादा आता आपल्या ओरिजिनल रूपामध्ये समोर आलेत आणि म्हणून मला असं वाटलं की अजितदादांची पाठ थोपटणारा एक व्हिडिओ केला पाहिजे की ठीक आहे, संयम बियम असेल तो, पण शेवटी आपलं रौद्र रूप दाखवलं पाहिजे असं अजितदादांना वाटलं असेल तर मी म्हणेन त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आणि लक्षात ठेवा, अगदी गेल्या लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या काळात ज्या अजितदादांनी सुप्रियाताई किंवा आपले काका यांच्यासाठी शिवसेनेचे विजय शिवतारे यांच्या विरोधात उघड भूमिका घेतली होती आणि अनेक जणांना बारामती लोकसभा मतदारसंघातल्या वेगवेगळ्या तालुक्यातल्या लोकांना, नेत्यांना नाराज करणारी भूमिका आपल्या चुलत बहीण व काकांसाठी ज्या अजितदादांनी घेतली होती, त्या अजितदादांनी गेल्या महिन्या दीड महिन्यात निवडणुकीचे पडघम वाजल्यापासून स्वतःला संयमित राखण्याचा प्रयत्न केला आहे. पण अनेकदा असं होतं की समोरचा मौन धारण करतो किंवा संयम राखतो म्हणजे तो घाबरला आहे किंवा तो बेअक्कल आहे अशी ही समजूत करून घेतली जाते आणि त्या माणसाला अधिकाधिक डिवचलं जातं आणि त्यांनी चवताळून अंगावर यावं हीच त्यामागची अपेक्षा असते. शरद पवारांचे अनेक बगलबच्चे किंवा त्यांनी पाळलेले पत्रकार अजितदादांना डिवचण्याचा सातत्याने प्रयत्न गेले काही महिने करतायत, पण एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सहवासात गेले जवळजवळ 8-9 महिने असलेले अजितदादा नव्याने संयम शिकलेले आहेत. आवश्यक तिथे बोलावं आणि आवश्यक नसेल तर बोलूसुद्धा नाही एवढा संयम अजितदादा शिकलेले दिसतात. म्हणूनच भोरट्या जनानखान्यातल्या पत्रकारांपासून डिवचणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे अजितदादा कानाडोळा करत आले.
पण तरीही डिवचण्याचा प्रयत्न झाला तेव्हा मात्र अजितदादांनी संयम गुंडाळून ठेवलाय आणि आपल्या ओरिजिनल रूपामध्ये अजितदादा समोर आले. मला वाटतं बारामती किंवा आणखीन कुठेतरी बोलताना त्यांनी सगळ्यांना सरसकट एकाच भाषणात किंवा मोजक्या काही वाक्यामध्ये सज्जड दम भरला. तो दम भरणारा माणूस म्हणजे ओरिजिनल अजितदादा आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि मी गप्प बसतो, मी बोलत नाही म्हणून इतका आगाऊपणा केला जातोय. अरे मी इतक्या निवडणुका लढवल्या तेव्हा माझी कुठची भावंड माझ्या प्रचारासाठी आली नाहीत. भाऊच उभा होता ना, तुमचा भाऊच उभा होता ना, निवडणूक लढवत होता ना, तेव्हा ही सगळी भावंड आपल्या आपल्या कामधंद्यात काय ते डोकं खुपसून बसलेली होती. कोणाला एकाला वाटलं नाही की आपल्या दादासाठी जाऊन काम करावं, प्रचार करावा, मतं मागावी. अशी सगळी भावंड अचानक पायाला भिंगरी लावून बारामती मतदारसंघामध्ये गरगरा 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 फिरायला लागलीत. ही अजितदादांची भाषा आहे, पायाला भिंगरी लावून. तेव्हा आपण बोललो नाही याचा अर्थ आपण शामळू आहोत, आपण घाबरलोय किंवा आपला हात दगडाखाली आहे, तेव्हा सगळ्यांनी चोची मारून घ्याव्यात अशा भूमिकेत असाल तर सावध राहा, सावध राहा. मी बोललो, मी तोंड उघडलं तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही, असा सज्जड दम अजितदादांनी भरला. त्याला ओरिजिनल अजितदादा पवार म्हणतात. कारण अजितदादांची जी स्टाईल राहिलेली आहे, अजितदादांची ती स्टाईल राहिलेली आहे. आणि मला आठवतं एकदा अजितदादा असंच जाहीर सभेत बोलले होते, लक्षात ठेवा मला टग्या म्हणतात, मी टग्या आहे. हा शब्द लक्षात घेण्यासारखा आहे. आपला धाक आहे, आपली दहशत आहे असं ज्याला वाटतं तोच आपण टग्या आहोत हे खुले आम सांगू धजावतो. आणि यालाही आता काही वर्ष होऊन गेलीत, पण अलीकडल्या काळात शिंदे आणि फडणवीस यांच्या सहवासात अजितदादांनी कमालीचा संयम आत्मसात केला आहे आणि त्याचीच प्रचिती गेल्या काही महिन्यांपासून येते. आणि जितका अजितदादांना डिवचण्याचा प्रयत्न झाला तितका त्याकडे कानाडोळा करून त्यांनी विषय वाढू नये, वाद वाढू नयेत याचे प्रयत्न केले होते. पण जर काकांनीच संयम सोडला असेल आणि माहेरच्या मुली त्या पवार आणि विवाहित होऊन सासूरवाशीण म्हणून आल्यात त्या मूळच्या पवार नाहीत, इतका संयम सोडणारं विधान केलं. त्यानंतर अजितदादांना आपल्या काकांसमोर ठणकावून बोलणं आवश्यक होतं आणि मी बोलायला लागलो तर तोंड दाखवायला जागा उरणार नाही. हे जेव्हा अजितदादा म्हणतात तेव्हा ते आपल्या भावंडांपुरतं मर्यादित राहत नाही, ते सगळ्या विरोधात जाणाऱ्या पवार परिवाराला लागू होतं हे विसरू नका. ठीक आहे, आज मी दादागिरी केली, आजपर्यंत मी फटकळ फटक्या तोंडाचा म्हणून ओळखला गेलो, पण त्याचे सगळे फायदे तुम्ही उचललेले आहेत. अजितदादासारखा माणूस हा फटकळ आणि फटक्या तोंडाचा म्हणून बोलतो, त्याचे लाभ कोणाला मिळाले? अजितदादांना एकट्यांना मिळालेत, अजितदादांच्या मुलांना मिळाले, बाकीच्यांना नाही मिळाले. अजितदादांची बारामतीमध्ये जी काकांच्या मेहरबानीने दहशत किंवा दादागिरी होती तिचा फायदा एकट्या अजितदादांना मिळालेला नाही. नॉर्मली मी आत्ता तुम्हाला नाव सांगणार नाही, पण एका राज्यपालाने, म्हणजे नावही आता सांगायला हरकत नाही, एका म्हटल्यावर तुमच्या लक्षात येईल, भगतसिंग कोश्यारी यांची ऑक्टोबर 2020मध्ये मी भेट घेतली होती. त्यांनी माझे व्हिडिओ बघून मला बोलवलं होतं, मी बोललो होतो त्यांच्याशी. तेव्हा त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याविषयी फार सुंदर विधान केलं होतं. बालासाहेब तो राजा थे, भगतसिंग कोश्यारी मला म्हणाले होते, बालासाहेब तो राजा थे, बेटा प्रधान बन गया. बेटा प्रधान बन गया याचा अर्थ काय होतो मित्रांनो, की राजा आपली बरी वाईट कामं ही प्रधानाकडून करून घेतो. शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं, पण आपली बरी वाईट कामं उद्धव ठाकरेंकडून करून घेतली आणि 2.5 वर्षाच्या महाविकास आघाडी सरकारच्या या अशा सगळ्या कामांचं खापर प्रत्येक वेळेला येतं आणि उद्धव ठाकरेंच्या माथी फुटतं. शरद पवार नामा निराळे राहतात, सगळा प्रयोग शरद पवारांचा, पण खापर फुटतं उद्धव ठाकरेंच्या डोक्यावर. अजितदादांची गोष्ट वेगळी नाही. बारामती आणि बारामतीच्या संबंधातलं शरद पवारांचं सगळं जे राजकारण होतं ते अधिकार अजितदादांना दिले होते असं म्हणायचं, पण प्रत्येक वेळेला वाईटपणा घेणारा माणूससुद्धा अजितदादा पवार होता. खापर शरद पवारांच्या डोक्यावर कधी फुटलं नाही.
70,000 कोटीचा सिंचन घोटाळा अजितदादा एकटे करू शकत होते? ज्यावेळेला तो सगळा विषय झाला आणि पृथ्वीराज चव्हाण यांनी राज्य सहकारी बँकेचं काय ते कार्यकारी मंडळ बरखास्त केलं होतं, तेव्हा त्यांच्यावर तोफा डागणारे शरद पवार होते ना. पृथ्वीराज चव्हाण नावाच्या मुख्यमंत्र्याला ठरलेल्या फायलींवर सही करता येत नाही, त्याच्या हाताला लकवा मारलाय अशी भाषा अजितदादा पवार बोलले नव्हते, शरद पवार बोलले होते. किंवा सिंचन घोटाळा सिंचन घोटाळा म्हणून सगळं खापर अजितदादांच्या माथी मारलं जातं, ते त्यांच्याकडून कोणी काम करून घेतलं गेलं हे पण विचारात घेतलं पाहिजे. आणि म्हणून अजितदादा म्हणतात मी बोलायला लागलो तर तोंड दाखवायला जागा उरणार नाही. तेव्हा ती फक्त पवार परिवारातली अजितदादांची भावंड किंवा भाचे पुतणे नसतात, सगळाच्या सगळा पवार परिवार त्याला लागू होतो. मग त्यात सुप्रियाताई येतात, शरद पवारसुद्धा येतात. मला तोंड उघडायला लावू नका असं अजितदादा म्हणतात. तेव्हा तुमच्या सगळ्यांसाठी वाईटपणा घेऊन मी उभा राहिलो, ठामपणे उभा राहिलो. माझ्या डोक्यावर खापर फोडलं जात होतं तरीही तुमच्यासाठी मी सगळं सहन करत आलो. त्या वाल्या कोळ्याची गोष्ट आहे ना, त्याला नारद मुनी सांगतात तुझ्या डोक्यावर जे पाप चढलंय त्यात भागीदार व्हायला तुझे कुटुंब आणि तुझा परिवार तयार आहे का आधी त्यांना विचारू नये. आणि वाल्या कोळी जेव्हा विचारायला येतो तेव्हा त्याच्या लूटमार डाकूगिरीचा सगळा फायदा उठवणारा त्याचा जो परिवार असतो तो परिवार पापाची भागीदारी नको रे बाबा म्हणतो. त्यापेक्षा आज अजितदादांच्या विरोधात त्यांच्या परिवाराने शड्डू ठोकून मैदानात येणं हे वेगळं आहे मित्रांनो, हे वेगळं आहे. अजितदादांवर अनेक आरोप झालेले आहेत, आजही होत आहेत. अगदी सुप्रियाताईसुद्धा 70,000 कोटीची चौकशी करा म्हणतात. मग ही बुद्धी सुप्रियाताईंना 10 वर्ष आधी का झाली नव्हती? 7 वर्ष, 5 वर्ष, 3 वर्ष आधी का झाली नव्हती? अजितदादांना डिवचायला गेलात तर अजितदादांना आपल्या मूळ रूपासकट बाहेर यावं लागलेलं आहे. टग्या म्हणतात मला, मी तोंड उघडलं तर तुम्ही काय काय फायदे घेतलेत आणि त्या सगळ्याचं पाप माझ्या माथी मारलं जातं ते मला सांगावं लागेल. हेच अजितदादांनी आपल्या काल परवाच्या त्या भाषणातून सांगितलंय की मला तोंड उघडायची वेळ आणू नका, तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही. थोडक्यात आजपर्यंत पवार परिवाराने ज्याला धाक दहशत माजवण्यासाठी टग्या म्हणून जगासमोर आणला तो टग्या आता भिंगरी लावून पायाला फिरणारे भावंड आणि पवार परिवार यांना इशारा देतोय, टग्या म्हणतात मला, आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून मला टग्या केलात. आपले आपले फायदे उठवणं, आपली आपली तुंबडी भरणं यासाठी मला तुम्ही टग्या बनवून टाकलात आणि आज माझ्यावर नालायक माणूस वगैरे आरोप करता. हे सगळे फायदे तुम्हाला काकांनी दिलेत, पण तुमचे फायदे सुरक्षित करण्यासाठी अजितदादाला टग्या व्हावं लागलं. हेच अजितदादा अतिशय सौम्य भाषेत सांगतायत, कारण आजकाल अजितदादा शरद पवारांच्या संगतीत नसतात, सुप्रियाताईंच्या संगतीत नसतात आणि त्यामुळे अजितदादा सक्षणा सलगरची भाषा बोलत नाहीत. ते एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीसांच्या सोजवळ भाषेमध्ये बोलतात की मला तोंड उघडायला लावू नका. आणि हा इशारा फक्त भावंडांपुरता मर्यादित आहे असं कोणीही मानायचं कारण नाही. जे जे कोणी आज अजितदादांची बारामतीमध्ये कोंडी करायला निघालेत त्या सगळ्या संपूर्ण पवार परिवार आणि त्यांचे हितचिंतक या सगळ्यांना या टग्याचा तो इशारा लागू होतो. मी सौम्यपणाचा मुखवटा लावलेला आहे, त्याच्यातला टग्या बाहेर काढू नका, अन्यथा तुम्हाला पळता भुई थोडी होईल. हा अजितदादांचा त्यातला इशारा आहे, हा त्यातला इशारा आहे आणि तो शरद पवारांना सुद्धा लागू होतो. आणि अर्थात अशी जेव्हा भाषा वापरली जाते तेव्हा बोलणारा आणि संबंधित या दोघांना त्याचा अर्थ कळत असतो. तो एक व्हिडिओ बनवणाऱ्या Bhau Torsekarला कळणार नाही, रस्त्यावरच्या बारामतीतल्या नागरिकाला कळणार नाही, पण पवार परिवाराशी ज्यांचे घनिष्ठ संबंध आहेत, जिव्हाळ्याचे संबंध आहेत, बरे वाईट संबंध आहेत, या प्रत्येकाला तो इशारा कळू शकतो. आणि म्हणून आज अजितदादांनी थेट आपल्या काकांविरुद्ध भूमिका घेतली तर आपण अजितदादांच्या बरोबर गेलं पाहिजे. आपल्याला अंगावर सोडणारे अजितदादा अंगावर आले तरी अंगावर सोडणारा कोण होता? तो काका होता. तेव्हा काकांची नांगी मोडली जात असेल त्यासाठी अजितदादाबरोबर गेलं पाहिजे. हे ओळखूनच विजय बापू शिवतारे यांनी सुनेत्रा वहिनींचा प्रचार करण्यात पुढाकार घेतलेला आहे. आधी तक्रार केली, बरोबर आहे, पण खातरजमा करून घ्यायची होती विजय बापूंना की खरोखरच अजितदादा काकांच्या विरोधात उभे आहेत, छुपा एकमेकांच्या पाठिंब्यावर हे नाटक चालू नाही. ही खातरजमा करून घेण्यासाठीच शिवतारे बापूंनी विरोधाचं नाटक रंगवलं. पण सांगायचा मुद्दा असा की त्यानंतर आता ज्या पद्धतीत अजितदादांनी बारामतीच्या एका सभेमध्ये बोलताना जो इशारा दिलाय तो लक्षात घेण्यासारखा आहे. आणि तो फक्त भावंडांनी तात्पुरती काय त्यांनी सांगितलं, पावसात कुत्र्याच्या छत्र्या उगवतात, तसे अचानक राजकारणात येऊन पायाला भिंगरी लावून फिरणारे जे पवार परिवारातले कुटुंबीय आहेत त्यांच्यासाठी हा इशारा आहे. आणि तो इशारा मग अगदी परिवाराच्या सर्वोच्च व्यक्तीला सुद्धा तितकाच लागू होतो. आणि एकदा अजितदादांनी तोंड उघडलं तर पवार परिवाराची आम आदमी पार्टी व्हायला वेळ लागणार नाही. अजितदादा जो इशारा देत आहेत तो समझने वाले को इशारा काफी है, समझने वाले को. आज ज्या प्रकारे एकामागून एक आम आदमी पार्टीचे दिग्गज गजा आड जाऊन पडलेले आहेत, ते एका जो कोण नायर आहे त्या एकाच्या साक्षीवर विजय नायर जो मुख्यमंत्र्याच्या बाजूच्या बंगल्यात वास्तव्य करत होता आणि तिकडून व्यवहार करत होता, त्याच्या साक्षीवर सगळंच्या सगळं आम आदमी पार्टीचे सर्वोच्च नेते गजा आड जाऊन पडलेत. आणि अजितदादा जे सांगतायत मला तोंड उघडायला लावू नका, याचा अर्थ सरळ आहे, मला विजय नायर व्हायला लावू नका, नाहीतर पवार परिवारातली एकापेक्षा एक मोठे सभ्य चेहरे आहेत त्याच्यावरचे मुखवटे टराटरा फाडावे लागतील. माझी कोंडी होणार असेल तर ती कोंडी फोडण्यासाठी मला मुळावर घालावा लागेल. आणि मग मूळ पवार कोण आणि बाहेरून आलेले पवार कोण हे काकांनाही समजावून सांगावं लागेल. हा अजितदादांच्या त्या सगळ्या वक्तव्यातला गंभीर इशारा आहे. तो पवार परिवारासाठी आहे, तितकाच त्यांच्या जिव्हाळ्याचे हितसंबंध गुंतलेले जे जे लोक आहेत त्या सगळ्यांसाठी इशारा आहे की आज पवारांच्या गोडबोल्या भाषेमध्ये त्यांच्या आहारी जाऊन अजितदादाच्या विरुद्ध उभा राहाल तर तुमचीही कुलंगडी बाहेर काढायला मी मागे पुढे करणार नाही. आज काकांबरोबर जाणं म्हणजे अजितदादाशी पंगा घेणं आहे, हेच अजितदादा सांगतायत. मला टग्या म्हणतात. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.